दिंडोरी वृत्तांत न्यूज, वेध नव्या युगाचा. दिंडोरी तालुक्यात जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा. नामदार नरहरी झिरवाळ यांच्याकडून जनतेला शुभेच्छा. दिंडोरी तालुक्यात सर्वत्र 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तालुक्यात अनेक ठिकाणी राघोजी भांगरे व बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले, तर काही ठिकाणी आदिवासी बांधवांकडून सांस्कृतिक कार्यक्रम, आदिवासी नृत्य, पावरी करत आदिवासी संस्कृतीचा वारसा जपण्यात आला. तालुक्यातील चिंचखेड, पिंपळणारे, जोरण यासह विविध ठिकाणी हा सण साजरा करण्यात आला असून पालखेड बंधारा येथील जिल्हा परिषद मॉडेल प्राथमिक शाळेतही 9 ऑगस्ट हा क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात आला. प्रथमतः सामाजिक कार्यकर्ते तथा ज्येष्ठ पत्रकार बापूतात्या चव्हाण व शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रामनाथ पीठे, उपाध्यक्ष लहानू वाघ, मुख्याध्यापक प्रवीण खैरनार, सदस्य धनराज महाले, संदीप पीठे, कविता कडाडे, अध्यक्ष ओम गोतरणे यांच्या हस्ते राघोजी भांगरे, बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी आदिवासी समाजातील लोकांची वेशभूषा करून संस्कृतीचे दर्शन घडविले. अनेक विद्यार्थ्यांनी बिरसा मुंडा, राघोजी भांगरे यांच्या जीवनावर आधारित भाषणे व गाणे सादर केली. शिक्षक अमोल पवार यांनी क्रांती दिन व जागतिक आदिवासी दिन याविषयी माहिती दिली. तसेच आपल्या कवितेतून आदिवासी समाज जीवन चित्रित केले. मुख्याध्यापक खैरनार यांनी आदिवासी समाज एकनिष्ठ कसा याविषयी अनुभव आपल्या मनोगतातून सांगितला. सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण यांनी आदिवासी समाज, त्यांची संस्कृती आपण सर्वांनी जतन केली पाहिजे, प्रगतीच्या शिखरापर्यंत पोहोचले पाहिजे, त्यासाठी चांगले शिक्षण घ्या असे प्रतिपादन केले. तर दिलीप झुरडे यांनी वारली कला विद्यार्थ्यांना माहीत व्हावी यासाठी शाळेमध्ये वारली पेंटिंग उपक्रम राबविणार असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आरोही वाघ हिने केले, तर आभार रेणुका गोतरणे व तनिष्का चव्हाण यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संजय सोनवणे, शिवाजी भोसले, रवींद्र काकुडते, प्रशांत उनवणे, ज्ञानेश्वर वायाड, भारती भांबरे, कल्पना महाले, रोहिणी चव्हाण आदींनी परिश्रम घेतले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक वृंद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त नामदार मंत्री नरहरी झिरवाळ यांनीही तमाम जनतेला शुभेच्छा दिल्या. दिंडोरी वृत्तांत न्यूज, मुख्य संपादक सुरेश सुराशे, वणी, दिंडोरी.
जंगल जमीन माते समान जपली आम्ही. आम्ही मूलनिवासी, आम्ही मूलनिवासी, आधीपासून वास्तव्य करणारे आम्ही आदिवासी. असेल आमची काड्या कुडांची सारवलेली झोपडी. आजच्या या युगामध्ये मोठे मोठे बंगले आहेत, पण तिथे कुठली ममता प्रेम दिसत नाही. त्यांच्यासाठी बघा, असेल आमची काड्या कुडांची.